जळगावात धक्कादायक घटना समोर आली असून महिलेच्या कुटुंबात तिचे पती कामावर गेले तर मुलं शाळेत गेली होती. त्याचवेळी तिनं टोकाचं पाऊल उचलल्यानं सर्वांनाच धक्का बसला. संध्याकाळी मुलं शाळेतून घरी आली. ते दारात उभे राहून दरवाजा ठोठावत होते, मात्र आतून आवाज येत नव्हता. दरवाजा उघडण्यासाठी मुलं आईला बाहेरून जोरजोरात आवाज देत होते, मात्र प्रतिसाद न मिळाल्यानं, दरवाजा न उघडल्यानं काही वेळात पोलिसांना कळवण्यात आलं. पोलिसांनी दरवाजा उघडता समोरचं दृश्य पाहून मुलांनी एकच आक्रोश केला. पती कामावर आणि मुलं शाळेत गेल्यानंतर घरात एकट्याच असताना राणी शमाकांत देशमुख, वयवर्ष 44, राहणार ओम साईनगर या विवाहितेने गळफास घेऊन आपली जीवनयात्रा संपवली. ही घटना मंगळवेढ्यात संध्याकाळी समोर आली आहे. मुली शाळेतून घरी आल्यानंतर हा प्रकार समोर आला. या प्रकरणी तालुका पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. कानळदा रोडवरील ओम साई नगरात देशमुख कुटुंब राहतं. राणी देशमुख या पती आणि दोन मुलांसह राहत होत्या. पती श्यामकांत देशमुख हे औद्योगिक वसाहत परिसरातील एका कंपनीत कामाला आहेत. मंगळवारी 30 जुलै रोजी दोन्ही मुलं शाळेत गेली होती, तसंच पती कामावर गेले होते. त्यावेळी घरात कोणीच नव्हतं. त्याचवेळी घरात कोणी नसताना विवाहितेने घरात गळफास घेतला. संध्याकाळी दोन्ही मुलं घरी आली. त्याचवेळी घराचा दरवाजा आतून बंद होता. मुलांनी त्यांच्या घराच्या वर राहणाऱ्या एका मावशीला दरवाजा बंद असल्याचं सांगितलं. बराच वेळ दरवाजा ठोठावूनही प्रतिसाद न मिळाल्याने त्यांनी तालुका पोलिसांना माहिती दिली. पोलीस निरीक्षक महेश शर्मा यांच्यासह police sweet constable Anil Phegde, Anil More, Ramkrishna Ingale हे घटनास्थळी पोहोचले. दरवाजा उघडल्यानंतर महिला गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळून आली. तत्काळ विवाहितेला शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र तिथे डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं. या प्रकरणी तालुका पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे.